काय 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 मसाज पाहिजे, मसाज पाहिजे, बायको बायको. कोण? माझा नवरा? तो तर माझ्या शब्दाच्या बाहेर नसतो. प्लीज, मी जसं म्हणेल ना अगदी तसंच.
हो का? मग आता काय करतोय तुझा नवरा?
आता आता झाडू मारतोय. एक उमा, पटकन झाडू मारून घे, भांडी राहिलेत घासायचे.
हा काय ग? हा हा घासतो भांडी.
बाई, नशीबच म्हणायचं, नाहीतर आमचं हे ध्यान जागचं उठत सुद्धा नाही. सगळं हातात द्यावं लागतं बघ यांना.
नवऱ्याला मुठीत ठेवायला शिक जरा. बरं चल ठेवते, बाय.
कोणाचा फोन आला? हॅलो.
अरे मित्रा, फिरायला जाण्यासाठी गोव्याचा प्लॅन झालाय, तू येतोयस ना? आजच निघायचंय बघ. विष्ट्या, दिग्या, मक्या, सत्या सगळे येणार आहेत.
अरे माझं तर लग्न झाले ना. मग काय, मी काय घाबरतो का मी कोणाला? आपण कोणालाच नाही घाबरत. बंदूक, तोफ, रणगाडा, बायको, आपण कुणालाच नाही घाबरत. अरे मुठीत ठेवतो बायकोला आपण भिगी बिल्ली सारखं. काय कौतुक तिचा. हा अरे डन डन, मी येतो गोवा प्लॅनला. येस येस, हा बाय. I am on.
Kumar,
हा मी तर काहीच नाही बोललो आणि मला कोणाचा कॉल पण नव्हता आला. तू काही ऐकलं का?
नाही मी तर काय ऐकलं नाही, पण कोणाचा तरी फोन आला होता हे मला कळलंय. सांग कोणाचा फोन होता,
हा ते तो कुत्राचा मॉल, मित्राचा कॉल आला होता.
काय म्हणत होता?
गोवा. अगं ते गोव्याचे काजू स्वस्त आणि मस्त असतात ना,
हो असतात, मग काय?
आवडतात ना तुला?
हा आवडतात म्हणजे.
तो म्हणत होता आणायला जाऊ गोव्याला. मी लगेच पाहू बोललो. अरे मी म्हणलं माझ्या बायकोसाठी गोव्यालाच काय, मनाली, स्वित्झर्लंड, थायलंड, कोणत्याही लँड वरती यायला तयार आहे मी.
अच्छा हो, माझ्यासाठी काजू आणायला गोव्याला? बर, किती दिवसांसाठी?
काय ना, फक्त 8 दिवसाची ट्रिप आहे आणि 8 दिवसामध्ये आम्ही परत येणार आहे. आईला माती खाली.
माती खाल्ली ना, आता बायकोचा मार खायला पण तयार राहा. कोणी कुठेही जाणार नाही.
अगं जाऊ दे ना ग प्लीज, कधीपासून प्लॅन करतोय आम्ही.
गोव्याला निघालायस, मी जर कुठे सहज मैत्रिणीकडे जायचं म्हटलं ना की तुझ्या तोंडावरती 13 वाजतात आणि असं उंदरासारखं तोंड फुगवून बसतोस तू.
बेडकासारखं.
हा तेच ते फुगणं महत्वाचं. ते काय नाही, कुणी कुठेही जाणार नाही. तू जर गोव्याला गेलास ना, माझ्यासारखं वाईट कुणीच नाही.
तसंही कोणी आहे.
अगं म्हणजे मी जर गोव्याला गेलो ना तर तुझ्यासाठी शॉपिंग करेल, छान छान साड्या आणेल, छान छान ड्रेस आणेल.
कपडे, साड्या गोव्यावरून भेटतात तिथे कपडे, आणि तेही छान छान.
अगं मग बाटलीत भरून खारट पाणी आणतो, पण प्लीज जाऊ दे मला, माझ्या इज्जतीचा सवाल आहे ग.
हा.
अगं हा म्हणजे मी माझ्या मित्रांना बोललो की मी माझ्या बायकोला अजिबात घाबरत नाही आणि मी तिला विचारत पण नाही कुठे जायचं असेल तर. आणि तुला माहिती ना मी तुला किती घाबरतो म्हणून. प्लीज दे ना परमिशन, आणि एवढ्याच वेळा फक्त, परत नाही जाणार कुठे.
ठीक आहे, जातो, हरकत नाही. तसाही माझा तुझ्यावर विश्वास आहे.
Thank you.
कोणाचा फोन आहे?
मित्राचा फोन आहे.
हा, स्पीकरवर टाक.
हा स्पीकर.
हा टाक ना, काय हरकत आहे?
हा मित्रा बोल ना.
अरे येताना जरा जास्तीचे पैसे घेऊन ये.
हा आणतो ना.
अरे मस्त स्पेशल बॉडी मसाज घेऊ हॉट हॉट सेक्सी मुलींकडून. आणि तसं तू बोलला होतास की बायकोचा कंटाळा आला, आता जाम बोर झाली ती, पहिल्यासारखी काही मजाच राहिली नाही तिच्यात. डोंट वरी बाबा, ये लवकर, तुझी मस्त मस्त सोय करू. हा ठेवतो बघ.
काय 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 मसाज पाहिजे? बायकोचा कंटाळा आलाय. हा, मसाज पाहिजे. बायको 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 बोर झालीये, बायको बायको बोर झालीये. हा, मसाज पाहिजे.
नाही नाही नाही
अजून काय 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 पाहिजे? गोव्याच्या ट्रिपला जायचंय, गोव्याच्या ट्रिपला जायचंय. हा, जा गोव्याच्या ट्रिपला, जा गोव्याच्या ट्रिप कॅन्सल.
有人。